नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar G R आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत की ला माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक अत्यंत महत्त्वाचं असं अपडेट आलेलं आहे. पहिलं सुरुवातीला जे एक जुलै दोन हजार चोवीसपासून जी अर्ज भरण्यास अशी सुरुवात झाली आणि त्यांचा हप्ता जे आहे ते शेतकऱ्या जे काही लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत एकूण दोन महिन्याचे हप्ते हे सप्टेंबर तीसच्या अगोदर ती म लापात्र लाभार्थ्यांच्या खात्यावरती देण्यात आलेले होते. त्यानंतर सप्टेंबरमध्ये मुदतवाढ देण्यात आली आणि तीस सप्टेंबर एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर ज्या महिलांसाठी त्या कालावधीमध्ये ज्यांनी अर्ज भरलेले आहेत त्यांची रक्कम जी आहे ती तीस सप्टेंबरच्या अगोदर ती त्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेली आहे. म्हणजे पहिला हप्ता हा तीन हजारचा एकूण दोन महिन्याचा जुलै आणि ऑगस्टचा असा एकूण तीन हजार रुपये देण्यात आले. त्यानंतर सप्टेंबरमध्ये ज्यांनी अर्ज भरले त्यांचे फक्त दीड हजार रुपये त्यांना देण्यात आले आणि ज्या ला पात्र लाभार्थ्यांना एकही वेळेस पैसे मिळाले नव्हते म्हणजे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असं या तीन महिन्याची एकत्रित मिळून साडेचार हजार रुपये त्या महिलेच्या वर खात्यावरती वर्ग करण्यात आले. परत हे दोन हप्ते झाल्यानंतर आता परत एकदा ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन्ही महिन्याचे पैसे एकत्रच आता चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून पात्र लाभार्थ्यांच्या महिलेच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि हे दोन हप्ते एकत्रच का दिले जात आहेत तर ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे दोन्ही हप्ते एकत्र देण्याचं कारण असं आहे की नोव्हेंबरमध्ये जे काही दिवाळीचा भाऊबीजची ओवाळणी असेल ती ओवाळणी ऑक्टोबरमध्येच दिली जात आहे असे त्यांच्या ह्याच्यानुसार माननीय राज्याचे मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब यांच्या म्हणण्यानुसार आमची भाऊबीजची ओवाळणी जी असेल ती आम्ही पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावरती ऑक्टोबर दहा ऑक्टोबरच्या पूर्वी जमा केली जाईल असं त्यांनी संबोधलेलं होतं. त्यांच्या शब्दानुसारच चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावरती एकूण तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अशासाठी हे एक नवीन अपडेट आलेलं होतं. ज्या महिलांना अद्यापही पैसे आलेले नसतील त्यांचे पैसे हे दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत त्यांच्या खात्यावरती जमा होऊन जातील. यामध्ये काही अपवाद आहेत. काही महिलांच्या खात्यावर अद्यापही एकही रुपया जमा झालेला नाही. त्यांचे दोन तीन रिझन असू शकतात. एक, त्यांचा अर्ज रिजेक्ट असेल. कारण दुसरं, त्यांच्या आधारला बँक सीडिंग स्टेटस नसेल, त्यांनी बँक सीडिंग चेक स्टेटस हे त्यांनी चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यांची बँक किंवा त्यांच्या आधारला मोबाईल नंबर लिंक नसल्यामुळे त्यांच्या आधारला कोणती बँक लिंक आहे हे स्टेटस त्यांना माहिती होत नसेल. तर जे काही तुमचे ज्यांना पैसे आलेले नसतील त्यांनी आपल्या जवळच्या ऑनलाईन सेंटर म्हणा, त्यांना कोणालाही जाऊन त्यांची आपली चौकशी करायची आहे आणि आपले पैसे का पडले नाही त्याची खातरजमा करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीचं ज्या महिलांना आलेले नाहीत पैसे त्यांना दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत त्यांच्या खात्यावरती जमा होऊन जातील. अशा पद्धतीचं एक अपडेट होलेलं होतं. आत्तापर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे पात्र लाभार्थ्यांना साडेसात हजार रुपये मिळालेले आहेत. असेच आपल्यापर्यंत नवीन नवीन माहिती मिळावी यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांना शेअर करा.